वाल्मिक कराडशी संबंध ठेवल्याच्या संशयावरून भारतीय जनता पार्टीचा एक नगरसेवक अडचणीत आलेला आहे. प्रकरण पुण्यातलं आहे. पुण्याचे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक दत्ता खाडे यांची वाल्मिक सोबत संबंध ठेवल्याच्या संशयावरून सीआयडीनं चौकशी केली आहे. या निमित्तानं आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी दत्ता खाडे यांच्याशी संवाद केला. या संवादाच्या दरम्यान दत्ता खाडे यांनी सीआयडी चौकशी झाल्याचं मान्य केलं आहे. भाजपाचे नगरसेवक दत्ता खाडे यांच्यावर सीआयडी या राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचा वाल्मिक कराड सोबत आर्थिक संबंध असल्याचा संशय आहे. इतकंच नाही तर वाल्मिक कराड पुण्यामध्ये शरण कसा आला, त्याला कोणी मदत केली या प्रकरणी सुद्धा दत्ता खाडे यांची बीडमध्ये बोलावून चौकशी करण्यात आली आहे.
पुण्यातील भाजपचे माजी नगरसेवक दत्ता खाडे हे वाल्मिक कराड यांच्या संपर्कामध्ये होते आणि वाल्मिक कराड यांनाच पुण्यामध्ये आश्रय जो आहे तो दत्ता खाडे यांनी दिला, अशा प्रकारचा संशय जो आहे तो सी I डीकडून व्यक्त केला जातो आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती याच दत्ता खाडे यांची जवळपास आज तीन ते चार तास जी आहे ती सी I डीने चौकशी केलेली आहे. बीडला बोलवून घेऊन जी आहे ती दत्ता खाडे यांची चौकशी केलेली आहे. कारण का आपण पाहिलं तर सी I डीला पुण्यामध्येच वाल्मिक कराड जे आहेत ते शरण का गेले अशा प्रकारचं मत जे आहे, आरोप जे आहे ते अनेकांकडून व्यक्त केलं जात होतं. कोणाचा आश्रय जो आहे तो वाल्मिक कराड यांना पुण्यामध्ये होता, कोणी आश्रय दिलेला होता, हे सगळे प्रश्न जे आहेत ते सातत्याने विचारले जात होते. त्याचाच आता सी I D देखील शोध घेत होता आणि सी I डीला पुण्यातील दत्ता खाडे जे की यापूर्वी गोपीनाथ मुंडे यांचे समर्थक होते आणि त्यानंतर धनंजय मुंडे, पंकजा मुंडे या सगळ्या कुटुंब कुटुंबांशी जी आहे ती दत्ता खाडे यांची जवळीक होती आणि वाल्मिक कराड यांच्याशी देखील दत्ता खाडे यांची निकटवर्तीयता जी आहे ती होती, अशा प्रकारचं मत व्यक्त केलं जातं आणि त्यामुळेच दत्ता खाडे यांनी आश्रय दिला की काय वाल्मिक कराडांना पुण्यामध्ये, हा संशय जो आहे तो व्यक्त केला जातोय. तर दुसरीकडे वाल्मिक कराड यांचे पुण्यातील फर्ग्युसन कॉलेज रस्त्यावरती जे दोन गाळे आहेत ते दोन्ही गाळे दत्ता खाडे यांच्या मतदारसंघामध्ये आहेत आणि त्यामुळेच दत्ता खाडे यांनीच वाल्मिक कराड यांना हे दोन्ही गाळे जे आहेत ते घेण्यासाठी मदत केली का, कारण का ज्योती मंगल जाधव ज्या की वाल्मिक कराड यांच्या दुसऱ्या पत्नी आहेत असं सांगितलं जातं, त्यांच्या नावावरती हे दोन्ही गाळे आहेत. त्यामुळे वाल्मिक कराड आणि दत्ता खाडे यांचं नेमकं या सगळ्या घटनेनंतर जे आहे ते बोलणं झालं होतं का आणि दत्ता खाडे यांनीच वाल्मिक कराड यांना आश्रय जो आहे तो पुण्यामध्ये दिला का, याचा तपास सध्या पोलीस करत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.